श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक चौदा मार्च. आजचे बोधवचन. वाचलेले विसरेल, पाहिलेले विसरेल, कृती केलेली विसरेल, पण अंतःकरणात घट्ट धरलेले नाम कधी विसरायचे नाही. श्रीराम. स्मरण हे बुद्धिमत्तेचं लक्षण आहे. बुद्धिमत्तांचं स्मरण विलक्षण तीव्र असतं. वाचलेलं त्याच्या लक्षात अगदी दीर्घकाळ राहतं. मोक्षगुंडम विश्वेश्वर अय्या ही अशीच एक व्यक्ती. म्हैसूरच्या जगप्रसिद्ध वृंदावन गार्डन्सचे शिल्पकार. हैदराबादच्या कोसी नदीच्या संदर्भात एक जण माहितीसाठी आला. शेकडो ग्रंथ त्यांच्या वाचनालयात होते. दुसऱ्या ओळीतील पाचवा ग्रंथ काढा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल, असं त्यांनी अगदी सहज सांगितलं आणि त्या गृहस्थाचं काम झालं. श्री महाराजांचंही स्मरण असंच अलौकिक होतं. दीर्घकाळानंतर पाहिलेल्या भाऊसाहेब केतकरांना त्यांनी बेळगाव मुक्कामी अचूक ओळखलं. प्रचंड स्मरणशक्तीची ही अपवादात्मक उदाहरणं. सामान्य माणसाची स्मरणशक्ती सामान्य असते, त्याची विस्मरणशक्ती प्रचंड असते. वाचलेलं, पाहिलेलं, एखादं काम केलेलं तो विसरतो. प्रकृती धर्मानुसार प्रत्येकाला वेळ कमी जास्त लागेल, पण विसरणार हे नक्की. शाळेत शिकलेलं किती लक्षात राहतं? वाचलेल्या, अगदी पारायण केलेल्या ग्रंथातील कितीसं आठवतं? बालपणीच्या किती मित्रांची नावं आठवतात? अशा अनेकानेक गोष्टींवर विस्मरणाचा पडदा पडतो. ते सगळं जीवन भूतकाळात गडप होतं. विस्मरण हा मानवजातीला शाप की वरदान याचं उत्तर शोधलं पाहिजे.
आपल्या अत्यंत प्रिय व्यक्तीचा मृत्यू झाला, आपल्याला दुःखावेग असह्य होतो, अगदी मरावंसं वाटतं. हा दुःखावेग सतत तसाच राहिला तर जगणं कठीण होईल. हळूहळू आपण सावरतो, कालांतराने सर्व विसरतो. विस्मरणाने जगरहाटी सुरू असते. सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायची शक्ती नाही आणि आवश्यकताही नाही. हा एका जन्माचा प्रश्न नाही, मागील शेकडो जन्मांचा आहे. एखाद्याची सुंदर पत्नी गेल्या जन्मी घुबड होती आणि तो स्वतः कावळा होता की बगळा, या स्मरणाने त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं होईल की दुःखाचं? आपण वाचलेलं, पाहिलेलं, कर्म केलेलं विसरलं जातं. याचं दुसरं एक कारण आहे. अशाश्वत अशा शरीराच्या इंद्रियांकडून मिळालेलं ते अशाश्वत ज्ञान असतं. ते शाश्वत कसं राहणार? गोस्वामी तुलसीदासांच्या रामचरितमानस या ग्रंथात काकभुशुंडीची कथा आहे. ती अशी: नाशिकच्या पंचवटीत सीतामाई स्नान करताना एक कावळा त्रास देत होता. श्रीरामाने त्याच्या दिशेने एक दर्भाची काडी फेकली. कावळ्याच्या मागे ती लागली. देवलोक, इंद्रलोक, ब्रह्मलोक, पितृलोक, गंधर्वलोक सगळीकडे कावळा गेला. काडीने पाठलाग सोडला नाही. कुणीही कावळ्याला मदत केली नाही. शेवटी पश्चाताप दग्ध होऊन कावळा रामाला शरण गेला. शरणागत वत्सल श्रीरामाने कावळ्याचा एक डोळा त्या दर्भाने फोडला, एकच डोळा ठेवला. याचा अर्थ असा असू शकेल, कावळा दोन डोळ्याने द्वैत किंवा माया पाहू शकत होता, म्हणून सीतामाई ही जगज्जननी न दिसता त्याला एक सामान्य स्त्री दिसली आणि त्याने तिच्याशी स्वैर केले. रामाने त्याला एकच डोळा म्हणजे ज्ञानचक्षू दिला. त्याला सीता आणि रामाचं खरं ज्ञान झालं आणि काकभुशुंडीने गरुडाला रामकथा सांगितली. दोन चर्मचक्षूंचं मायावी ज्ञान विसरण्यासाठीच असतं. ते अज्ञान असतं. अज्ञानाच्या नाशातच ब्रह्मज्ञान असते. रामनामामुळे साधकाला ज्ञानचक्षू प्राप्त होतो. रामनामाचं अनुसंधान हवं.
ते साधकाला सांभाळत असतं. साधनेच्या प्राथमिक अज्ञानी अवस्थेत मांजरीच्या पिलाप्रमाणे सांभाळतं. त्या पिलांचे डोळे जन्मानंतर सहा दिवसांनी उघडतात. त्यावेळी मांजरी त्यांना तोंडाने उचलून सुरक्षित जागी ठेवते. साधक ज्ञानी झाला की वानरीच्या पिलाप्रमाणे वागते. वानरी जाईल तिकडे पिलूच तिला सोडतच नाही, पोटाला घट्ट धरून बसते. रामनामाने ज्ञानाचं विज्ञान झालं की, साधक ब्रह्मरूप झाला की रामनाम त्या साधकाला कांगारूच्या पिलाप्रमाणे सांभाळते. आपल्या शरीराचा एक अंश असलेल्या पिशवीत साधकाला बसवते आणि साक्षीभावाने दृश्य विश्वाकडे तो साधक टुळू टुळू पाहतो. म्हणून सगळं विसरेल पण अंतःकरणात घट्ट धरलेलं रामनाम जन्मोजन्मी अभंग राहील, ते विसरलं जाणार नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.